ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या अर्जुनेश्वर पाणीपुरवठा संस्थेची प्रथमच निवडणूक. निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडी विजयी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री अर्जुनेश्वर सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडी पॅनेल विजयी झाले. अर्जुनेश्वर पाणीपुरवठा संस्थेची निवडणूक रविवारी तीन मार्च रोजी निवडणूक पार पडली.
या निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार शिवगुंडा अण्णासो पाटील, राजेंद्र यशवंत मगदूम, सुभाष मुकिंदा मगदूम, रवींद्र तुकाराम सूर्यवंशी, सचिन सदाशिव सूर्यवंशी, नागेश बापू हेगण्णा, राजकुमार मधुकर हेगण्णा, श्रीशैल्य सावंत हेगण्णा हे सर्व उमेदवार विजयी झाले. तर दोन महिला उमेदवार श्रीमती मालुताई मोहन मगदूम, श्रीमती अक्काताई सिद्धू काळे या बिनविरोध निवडून आल्या आहेत. दरम्यान अशोक बाळू सूर्यवंशी, अजित ज्ञानू सूर्यवंशी, बाळासो बाळीशा हेगण्णा या तीन उमेदवारांनी राजर्षी शाहू आघाडी पॅनलला जाहीर पाठिंबा दिला होता. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एस बी रेंदाळकर, केंद्र प्रमुख म्हणून विनायक खोत, संस्थेचे सेक्रेटरी अरुण फडतारे, संस्थेचे कर्मचारी विजय यादव, राजेंद्र गुरव यांनी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी संस्थेचे सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. संस्था स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच संस्थेची निवडणूक झाली होती. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगण्णा, अर्जुनवाड.